हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज पार्लरच्या कामाबरोबर एका ह्या ताईंना ना तयार करायचं होतं, ह्यांना हळदीला जायचं होतं. तर त्यांचं मस्तपैकी मी ना मेकअप आणि हेअरस्टाईल करून दिलेली आहे. तर तो लुक तुम्ही बघू शकता. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर ना मी घरी आली तर मितूने ना मला मस्तपैकी सरप्राईज दिलेला आहे. ते म्हणजे मला ती ना स्कार्फ घेऊन आलेली आहे. तर मी तिला विचारलं आणि लगेच तिने आणल्याबरोबर मी घालून पण दाखवलं तिला की कसा वाटतो मला ह्या ड्रेसवरती स्कार्फ जर मी असं घेतला तर. तर ती बोलते ठीक आहे, लाईट ड्रेसवरती घेऊ नकोस, डार्क डार्क ड्रेस वगैरे कधी घालशील ना तेव्हा त्याच्यावरती घेत जा. असं काही का असे ना तिने मला मस्तपैकी एक स्कार्फ घेऊन आलेली आहे. आणि मी इथे किचनमध्ये दाखवलं आहे तुम्हाला. चला आता किचनमध्ये आलेली आहे, पुढची कामं आटपायची आहेत. तर येताना ना मी ही सुरीसुद्धा घेऊन आलेली आहे ना. खूप दिवस झाले मला सुरी घ्यायची होती, कारण की माझ्याकडे दोन एक स्टीलच्या दोन ते तीन सुऱ्या आहेत, पण ना मला ह्या अशी लोखंडाची सुरी असते ना त्याची इतकी सवय म्हणजे पहिल्यापासून मी ना तीच वापरते. ती माझी तुटली होती म्हणून मी स्टीलची आणली होती, पण मला ना स्टीलच्या सुरीने ना जरा पण कटिंग वगैरे जमत नाही. तर त्यासाठी मी ही येताना ना मला आणायचे तो सुरीवाला खाली दिसला म्हणून त्याकडनं एक ही पन्नास रुपयाची एक सुरी घेऊन आली. त्याच्यानंतर ना मी फटाफट सगळ्या आता ना जेवणाला लागणार आहे, एवढ्यासाठीच की मला ना आमची एक मैत्रीण आहे, तिचं वैभव लक्ष्मीचे आज व्रत पूर्ण झालेले आहे आणि त्याचं ती उद्यापन करणार होती. त्याच्यासाठी मला फटाफट लगेच पुढे कामं आटपून तिकडे पण जायचं आहे. तर मी ना सगळ्यात पहिला ना येताना भेंडी घेऊन आलेली, तर ती भेंडी मी पहिला पाण्यामध्ये घातलेली आहे. म्हणजे आल्याच्यानंतर चहा पाणी वगैरे फ्रेश झाली, चहा पाणी वगैरे घेतलं, ते तर माझं ठरलेलंच असतं. त्याच्यानंतर ना इथे भेंडी जी आणली होती ना ती पाण्यामध्ये घालून ठेवली आणि पीठ पटापट हाताबरोबर पीठ मळून घेतलं. इथे भेंडी पाण्यामध्ये स्वच्छ होत आहेत तोपर्यंत माझं पीठ मळून झालेलं आहे. जसं पीठ मळून झालं मी एका साईडला झाकण मारून ठेवलेलं आहे आणि लगेच भेंडी धुवून वगैरे घेतलेली आहेत. तर हे आता भेंडी कापण्याचं काम ना मी मितालीकडे देणार आहे, कारण का ती अशीच रिकामी बसलेली आहे आणि जर मी भेंडी कापत बसली तर माझा टाईम अजून तिथे वेस्ट होणार आणि मला खरंच टाईम नाही आहे. म्हणजे अगदी माझं काम एकदम तारेवरची कसरत कशी असते तसंच चाललेलं आहे. तिला मी भेंडी कट करण्यासाठी दिलेली आहे. तोपर्यंत मी इथे मस्तपैकी डाळ भाताचा कुकर लावून घेते. तर ना मी आता इथे एकच वाटीचा भात घालणार आहे, कारण की दुपारचा भात बराच उरलेला होता. आणि थोडीशी एक पेलाभर, म्हणजे माझा पेला थोडासा छोटा आहे, ते एक पेलाभर मी मसूरची डाळ घातलेली आहे. आणि जो आता मी हे पिशवी दिसते ना ती मसूरची डाळ मी डब्यातून, मोठ्या डब्यातून काढलेली आहे आणि छोट्या डब्यातली संपलेली आहे ना, मग ती हाताहात लगेचच छोट्या डब्यात मी पूर्ण ओतून घेतलेली आहे. याच्यामध्ये चार पाच दाणे होते डाळीचे ना, ते मी परत डब्यामध्ये रिकामी करून घेतलेले आहेत.
तर मस्तपैकी इथे मसूरची आमटी करणार आहे आणि कुकरला मी इथे भात लावणार आहे. आणि आमटी एवढ्यासाठीच करणार आहे की मिताली मला बोलत होती की परवा मम्मी आमटी बनवली होतीस ना मस्तपैकी, तशीच आमटी बनव. ती तुम्ही परवाच्या व्लॉगमध्ये कदाचित बघितली असाल की मी माझी अशी मस्तपैकी घट्टसर अशी कढईमध्ये फोडणी देऊन आमटी बनवलेली होती. तर त्याच प्रकारे मी आता आमटी बनवणार आहे. म्हणजे ते डबल तडका अशी मारणार नाही आहे, पण पहिला कुकरला लावून घेणार आणि नंतर मग त्याला तडका मारणार आहे, म्हणजे फोडणी घालणार आहे. तर इथे पहिलाच मी ना डा जेव्हा डाळ शिजते ना त्याच्यामध्ये मस्तपैकी अर्धा कांदा आणि अर्धाच टोमॅटो, कारण का आतापुरतीच मी आमटी बनवणार आहे ना, आणि थोडंसंच घातलेली आहे डाळ, म्हणून अर्धाच कांदा आणि अर्धा टोमॅटो घात घातणार आहे शिजवताना. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि थोडीशी हळद घातलेली आहे, थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि इथे मी डाळ भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. तर इथे परत आता ना म्हणजे मला भेंडीची भाजी बनवायची आहे. एका साईडला मी तू भेंडी कापतेच आहे, तर दुसऱ्या साईडला इथे माझं फोडणीला जे लागणार आहे ना कांदा टोमॅटो वगैरे ते सगळं मी ते चिरून घेते. मस्तपैकी चार पाच मस्त मोठ्या मोठ्या पाकळ्या आहेत ना लसणाच्या, त्या पण मस्तपैकी ठेचून चिरून घेतलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी ना भाजीमध्ये अगदी फक्त एकच मिरची घालणार आहे, कारण की मी ह मसाल्यावरती भाजी बनवणार आहे ना, त्याच्यासाठी मी फक्त एकच मिरची घालणार आहे. आणि इथे सगळं कटिंग वगैरे करताना तुम्हाला मी दाखवत होते ना, सुरी इतकी मस्त शार्प चालत होती ना, असं वाटतं मला किती पण एक किलो जरी कांदे आता कापायला दिले ना तरी पण मी फटाफट फटाफट कापत जाईल, इतकी मस्त शार्प सुरी आहे ती. आणि मला ॲक्च्युली तशाच सुऱ्या आवडतात, मला स्टीलपेक्षा ना ह्याच सुऱ्या आवडतात. तर इथे ना सगळं कटिंगचं काम झालेलं आहे आणि मी इथे ना किसते ते अद्रक फोडणीला घालते, म्हणजे लसूण घातलेला होता फोडणीला, मग त्याच्यानंतर अद्रक घातलेला आहे आणि एक मिरची आहे ना ती घातलेली. मस्तपैकी ती तडतडल्याच्या नंतर मग मी ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. तर इथे मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो वाफेवरती शिजायला पाहिजे आहे ना थोडंसं एक ते दीड मिनटं, म्हणून मी झाकण मारून ठेवलेलं आहे. आणि मी ह्याच्यामध्ये ना लिंबू पण पिळणार आहे, तर ती मी एका साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवलं ना हातामध्ये माझ्या पीस होता एक छोटासा अद्रकचा, तो मी एका साईडला काढून ठेवला आहे, कारण की डाळीला फोडणी द्यायची आहे ना आमटीला, त्याच्यासाठी तो मी विसरते केव्हा केव्हा. राहिलं ना फ्रीजमध्ये तर फ्रीजमध्येच राहतो, हाताबरोबर मी पटकन लगेच काढत नाही ना केव्हा केव्हा, अगदी आठवण झाली ना तरच सगळं सामान मी एक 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 टाईम असेल तर. आणि जेव्हा घाई असते ना तेव्हा खूपच गोंधळ उडतो, मग कधी काय टाकते आणि कधी काय टाकतच नाही, सगळं विसरायला होतं. तर इथे मस्तपैकी तुम्ही भाजी बघितली असाल, ह्याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. सॉरी, ह मीठ अजून घातलेलं नाही, तिखट वगैरे सगळं घातलेलं आहे आणि भेंडी घातलेली आहे. मस्तपैकी एका साईडला मी त्या शेगडीवरती शिफ्ट करून वाफायला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आता मी ते आमटीची फोडणी करून घेते. म्हणजे इथे आमटीला काय नाही, फक्त कढीपत्ता, राई, जिरं आणि ते खूप म्हणजे तेल तापलं होतं ना, मी सगळं कुकरमधून वगैरे आम डाळ काढेपर्यंत, तर त्यासाठी टोप मी पक्कडमध्ये असं बाहेर पकडलेलं आहे आणि त्याला तशीच फोडणी दिलेली आहे, नाहीतर चिटचिट फोडणी पण करपून जाईल आणि त्यामुळे डाळ पण पूर्ण माझी खराब होऊन जाईल. म्हणून मी बाहेर अशी पकडली होती, म्हणजे गॅस शेगडीच्या बाहेर पकडली होती आणि मग फोडणी माझी मी तयार करून घेतलेली आहे. छान. आता याच्यामध्ये पण मी ना तिखट घातलेलं होतं आणि मी ना वाटणाची आज आमटी बनवणार होती. थोडंसं माझ्याकडे ते गोडं वाटण असतं ना कांदा खोबऱ्याचं, ते मी घातलेलं आहे. मस्त तेलात छान परतवून घेतलेलं आहे आणि तेच आपलं हळद तिखट वगैरे घातलेली आहे, छान तेलात परतून घेतलेली आहे. आणि जी डाळ आहे ना ती मस्तपैकी तीन शिट्यांमध्ये शिजलेली आहे. त्याला चांगली छान अजून पळीने चांगला गरगाट केलेला आहे आणि छान अशी फोडणी दिलेली आहे. आणि नेहमीप्रमाणे मी त्याच्यावरती डब्बा पलटी मारलेला आहे, त्याची फोडणी वरती उडू नये ना म्हणून. तर इथे मस्तपैकी जेवढं पाणी लागणार आहे ना तेवढंच पाणी मी ह्याच्यात घातलेलं आहे. आणि इथे ना मी कोकम घातलेला आहे आमटीमध्ये, छान म्हणजे असं थोडीशी वेगळी टेस्ट लागते कोकम वगैरे, म्हणजे आमटी जेव्हा बनवते ना तेव्हा मी मोस्ट ऑफ कोकम घालते, त्याला वेगळी छान टेस्ट येते. हाताबरोबर मी मीठ घालून घेतलेलं आहे. तसंच हाताबरोबर मी भाजीमध्ये मीठ घातलं नव्हतं ना, ते आता मी भा घातलेलं आहे. इथे आमटी पण छान मी ढवळून घेतलेली आहे आणि भाजी पण छान अशी परतून घेतलेली आहे. आणि मस्तपैकी ना ऐंशी टक्के माझी भाजी शिजल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये लिंबू पिळलेला आहे. असंच मी आधी पण ढवळत होती ना तेव्हा ह्याला चिकट भाजी माझी झाली नव्हती, पण तरी पण ना एक छान टेस्ट येण्यासाठी आणि भाजी अजून मोकळी होण्यासाठी ना मी ह्याच्यामध्ये अर्ध्यापेक्षा अर्धा करतो ना, म्हणजे चौथ एक भाग त्याच्यावरती मी लिंबू पिळलेला आहे. मस्तपैकी भाजी माझी तयार होत होती, तितक्यात माझी मैत्रीण आलेली, आम्हाला जायचं आहे ना पूजेला, म्हणून माझी मैत्रीण आलेली होती. अगं झालीस की नाही तयार, चल म्हणून आपल्याला जायचं आहे. तर ती येऊन बसली, तयार होऊन बसली, तरी पण माझी काहीच तयारी झालेली नव्हती. <laughs> मी तिला बोलली दोन मिनटं थांब, मी पटापट लगेच तयार होते आणि येते. तरी पण त्याच्यामध्ये पण माझी इथे कामं चालूच होती. आणि इथे मी आता ना जो कुकरमध्ये भात आहे ना त्यामध्ये दुपारचा भात मी ना मिक्स करून ठेवत होती, तर तीच माझी आता गडबड झाली आणि फटाफट किचन आटपायच्या मागे लागले.
हो जायचंय ना पूजेला, येऊन बसली पण माझी तयारी अजून तयारी बाकी आहे.
तर ती बिचारी ते येऊन पण बसली आणि माझी कामच आटपत नव्हती. तर इथे ना दुसऱ्या मैत्रिणीने मला फोन केला, ती खाली येऊन उभी होती, तर तिला बोलली जा तू तिच्याबरोबर, तो बोलत उभी राहा तिथे, तोपर्यंत मी फटाफट तयारी करून येते. तोपर्यंत तरी पण माझं ना मस्तपैकी इथे सगळं जेवण म्हणजे झालेलं होतं, ते मोस्ट ऑफ सगळं झालं होतं.
फक्त याच्यामध्ये ना भाजीमध्ये खोबरं वगैरे घालायचं होतं आणि आमटीमध्ये ना कोथिंबीर वगैरे घालायची ती राहिली होती ना, तर ते मी काम ना फटाफट ती खाली गेले, तिला बोलले की दोन मिनटात चेंज करून येते, तोपर्यंत माझी <laughs> हे पण मी करून घेतलेलं आहे. कारण का एकदा राहिलं ना आणि मी ताईला सांगितलं मग ती परत दहा वेळा फोन करणार, मग मी किती खोबरं टाकू, मग मी किती कोथिंबीर कशी टाकू काय, म्हणून मी ना म्हणजे आता सगळं झालेलं आहे, फक्त ना याच्यामध्ये खोबरं आणि कोथिंबीरच घालायची होती. आणि मग आल्याच्यानंतर मी चपात्या बनवणार होते. तर मस्तपैकी इथे बघा भेंड्याची भाजी म्हणजे तयार झालेली आहे आणि आमटीसुद्धा छान तयार झालेली आहे, भातसुद्धा झालेला आहे, पीठ मळून ठेवलं आहे. तर आल्याच्यानंतर मी चपात्या करेल. छान इथे मस्तपैकी ना मग मी तयार झालेली आहे. छान म्हणजे ठीक आहे, नॉर्मल नॉर्मल म्हणजे कप फक्त कपडे वगैरे फ्रेश होऊन कपडे चेंज केलेले आहेत, थोडंसं हलकंसं ना काजळ लावलेलं आहे आणि मी मस्त तयार झालेली आहे. तर मी मगाशी जसं दुपट्टा घेतलेला ना तसा घेतला, तर मी तो बोलते तसं नको घेऊ, जरासं फिरवून घे, तर मी तो वेगळ्या स्टाईलने थोडासा घेतलेला आहे. इथे खाली आल्याच्यानंतर आमची गंमत जम्मत सगळी चालू झालेली आहे.
हं.
मस्तपैकी इथे ना वैभवलक्ष्मीची पूजा कशी मांडली ती इथे बघू शकता तुम्ही. आम्ही नमस्कार केला आणि आमचं मस्तपैकी हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू झालेला होता.
लँग्वेज आहे, कोड लँग्वेज.
हा? हो.
हा, ते एडिटिंग करणार आहे, तिचाच आवाज येणार आहे आपला नाही.
हो हो, ते कोणाकडून घेतलं मी?
भीमाकडून ना?
हो वाटतं तिच्याकडून घेतलेलं.
तिने मला पण दिलेलं. हे थांब ग, थांब.
होते होते.
हम्म. ती करते, एडिटिंग करते ती.
करा.
ते पाय पड.
नाही ना, अरे बापरे,
डबल पाया.
हे सगळ्यांच्या, हे सगळ्या बरं, हिला डबल, हिला डबल, हिला डबल वाकवायचं. वाक वाक सगळ्या सगळ्यांकडे परत.
ममता, पाय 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 दे. चान्स चान्स आहे, कधी ती वाचणार नाहीये.
इथे ना मस्तपैकी आमची खूप गंमत जम्मत झालेली आहे. म्हणजे हळदी कुंकू लावताना कुणाचे तांदूळ किती चिकट आहेत. परत बिचारीने ना सगळ्याच्या पाया पडून झाली होती, पण फोटोशूट करायचं होतं ना मला, म्हणजे इथे व्हिडिओ बनवायचा होता, म्हणून परत ती वागली आणि सगळ्याच्याच आमच्या सात जणींच्या परत ती पाया पडलेली आहे. मस्त तिने प्रसादामध्ये ना तांदळाची खीर असते ती पण म्हणजे दे ॲक्च्युली तशी खीर द्यायची असते, तांदळाची खीर बनवायची असते आणि ती प्रसादात द्यायची होती. तर छान तो पण प्रसाद वगैरे तिने मस्त बनवला होता. आणि छान आम्ही मस्तपैकी ना तिथे देवाच्या पाया वगैरे पडून, लक्ष्मीच्या पाया वगैरे पडून मग आम्ही घरी आलो. आणि इथे माझ्या आता शेवटचं काम चाललेलं आहे. मी कपडे वगैरे चेंज केले फटाफट आणि मी येई येईपर्यंत साडेनऊ वाजलेले. त्याच्यामुळे ना माझी फटाफट आता घाई चालले, कारण का मितालीला पण भूक लागली होती आणि मनोहर पण मला किती वेळ उशीर तेच बोलतोय, झालं काय गं अनु, झालं काय गं अनु, म्हणून मी फटाफट लगेच मग चपात्या बनवायला इथे घेतलेल्या आहेत. नेहमीप्रमाणे माझ्या मस्तपैकी टम्म अशा चपात्या फुगलेल्या आहेत. आणि इथे मला पल्लवी ताईने कमेंट केलेली की तुझ्या चपात्या इतक्या छान होतात ना, त्यासाठी ना तू रोज चपात्यांचे व्हिडिओ बनव. तर खास मी त्यांच्यासाठी हा लास्टचा इतका घाट घातलेला आहे ना चपात्या दाखवण्याचा, तो फक्त त्यांच्यासाठीच की पल्लवीताई की हे चपात्यांचं मी जो आता हे दाखव तुमच्यासाठी आहे बघा. आणि पूनमताईंनी पण एकदा विचारलं होतं की गहू कोणते वापरते, तर मी शरबती गहू वापरते. तर ना आता मी अशा सगळ्या चपात्या बनवून घेते आणि तुम्ही छान अशी कमेंट केल्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद बोलते. तर चला आता पुढे कंटिन्यू माझी कामं चालू राहणार आहेत. अजून किचन प्लॅटफॉर्म वगैरे सगळं क्लीन करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते आणि पहिले सगळी कामं वगैरे करून घेते आणि नंतर जेवायला बसते. तर चला सगळ्यांना बाय बोलून मी इथे किचन वगैरे साफ करायला घेते आणि व्हिडिओ इथेच थांबवणार आहे. परत भेटूया एकदा नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय आणि लाईक शेअर सबस्क्राईब.